अंकलीवरनं वारीसाठी निघालेले अश्व हे श्रीमंत dagdusheth halvai ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतात. दोन्ही अश्व महादजी शितोळे सरकार हे स्वतः या ठिकाणी घेऊन आले.
गणपतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो दगडूशेठजींचा, आणि तेच आम्ही ऊर्जा म्हणून दरवर्षी पुढच्या प्रवासाच्यासाठी घेऊन चालतो.
जय गणेश. प्रतिवर्षी आपल्याला मंदिरामध्ये ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यातील ज्या अश्वांवर स्वतः प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊली हे स्वार असतात अशी समस्त वारकऱ्यांची श्रद्धा आहे, ते अंकलीवरनं वारीसाठी निघालेले अश्व हे श्रीमंत dagdusheth halvai ganpati बाप्पांच्या मंदिरामध्ये बाप्पांच्या दर्शनासाठी येत असतात, बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतात. आणि आज हे दोन्ही अश्व महादजी शितोळे सरकार हे स्वतः या ठिकाणी घेऊन आले आणि अश्वांची मानवंदना ही गणरायांचरणी त्यांनी रुजू केली आणि प्रतिवर्षीची परंपरा राखली. shrimant dagdusheth halvai ganpati ट्रस्टच्या वतीने आम्ही सरकारांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना वारीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश.
जय हरी. सर्वात आधी म्हटलं तर आपल्या सर्व प्रसार माध्यमातनं आपण घरोघरी अश्वांचं, माऊलींचं आणि ह्या आषाढी वारीचं सोहळ्याचं प्रतिवर्ष प्रत्येक माऊली भक्ताच्या पर्यंत पोहोचवण्याचं कार्य करता, त्याचं अभिनंदन आपल्याला देतो. आणि दरवर्षी जे आपल्याकडनं होतंय ही सेवा आणि हा प्रेम हा अश्वांच्या सोबत कदाचित गणपती बाप्पांनीच घडवलेला आहे. दरवर्षीला कसं असतं की 11 दिवसाचा प्रवास हा करून माऊलींचे अश्व हे पुण्यात पोचतात आणि त्याच्यानंतर आळंदीचा प्रवास करताच्या अगोदर एक दिवस गणपतीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो दगडूशेठजींचा, आणि तेच आम्ही ऊर्जा म्हणून दरवर्षी पुढच्या प्रवासाच्यासाठी घेऊन चालतो. हा एक वेगळा ऋणानुबंध आहे, हा माऊलींनी आणि गणपती बाप्पांनीच घडवून आणलेला असा मी म्हणू शकतो. आणि हा प्रेम असाच चालू असावा, गणपती बाप्पांचा आमच्यावरती आणि माऊली भक्तांवर सदैव आशीर्वाद असावा ही त्यांच्या चरणी प्रार्थना मांडतो.